नमस्कार मित्रांनो, मी मनन भिल, आपला Nandurbar Corner या यूट्यूब चॅनलवर सर्वांचे स्वागत आहे. आज आपण एक महत्त्वपूर्ण व्हिडिओ घेऊन आला आहे. तो व्हिडिओ म्हणजे स्वयंरोजगारासाठी सुवर्ण संधी असा एक योजना सुरू करण्यात आली आहे. म्हणजे अल्प व्याजदरावर कर्ज मिळवा अशी ही एक योजना आहे. तर ती योजना कोणामार्फत राबवली जात आहे? तर ती योजना शबरी आदिवासी वित्त व विकास महामंडळामार्फत ही योजना राबवली जात आहे. म्हणजे अल्प व्याजदरावर कर्ज योजना सुरू करण्यात आली आहे. तर आता आपल्या स्वतःचा व्यवसाय सुरू करण्याचे स्वप्न पूर्ण होणार आहे. तर कोणत्या व्यवसायासाठी कर्ज उपलब्ध होणार आहे हे संपूर्ण माहिती आपण आता पुढे जाणणारच आहोत. तर महिला सबलीकरणसाठी 2 लाख रुपये आणि कृषी संलग्न व्यवसायासाठी 5 लाख रुपये आणि हॉटेल, धाबा व्यवसाय किंवा रेस्टॉरंटसाठी 5 लाख रुपये आणि वाहन व्यवसायासाठी 10 लाख रुपये किंवा लहान उद्योगसाठी 2 लाख रुपये, लघु उद्योगसाठी 3 लाख रुपये, ऑटो रिक्षा मालवाहूसाठी 3 लाख रुपये किंवा बचत गटासाठी 5 लाख रुपये असा या योजनेसाठी पात्र लाभार्थ्यांनी आपला ऑनलाईन अर्ज सादर करायचा आहे. तर ते ऑनलाईन सादर कसं करणार? तर त्यासाठी एक लिंक वेबसाईट दिलेली आहे. तर ती वेबसाईट आहे loan.mahashabri.in या वेबसाईटवर आपण अर्ज करू शकता. त्यासाठी फाईल जमा करण्याचे ठिकाण आहे, जी आपल्याला ऑनलाईन केलेली प्रिंट असते ती कुठे जमा करायची? तर शबरी आदिवासी वित्त व विकास महामंडळ मर्यादित शाखा कार्यालय nandurbar येथे. ही योजना फक्त nandurbar वासियांसाठी आहे आणि माहिती ही nandurbar वासियांसाठी, ही माहिती मी जी सांगत आहे ती फक्त nandurbar जिल्ह्यासाठी. आणि त्याचा पत्ता आहे जुना आग्रा रोड, सरस्वती कॉलनी, nandurbar. त्यासाठी त्याचा ईमेल ॲड्रेस, आता तो ईमेल ॲड्रेस आहे shabarinandurbar93@gmail.com असं आपले जी ऑफिसचा जो ॲड्रेस आहे त्यामध्ये त्यांचे ईमेल पण दिलेला आहे. तर त्या ईमेलला सुद्धा तुम्ही व्हिजिट करू शकता किंवा काय माहितीबद्दल विचारू शकता. तर यासाठी आपण जो आजचा व्हिडिओ बनवायचा एक मुद्दा होता की आपले जो सुशिक्षित बेरोजगार युवक आणि युवती आहे त्यासाठी ही एक सुवर्ण संधी आहे. म्हणजे कमी व्याजदरावर ते कर्ज उपलब्ध करून देणार आहेत आणि आपण आपल्या व्यवसायाला एक नवीन बळ मिळणार आहे. तर तुम्ही आपल्या Nandurbar Corner या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. त्याच पद्धतीने तुम्हाला नवनवीन व्हिडिओ भेटत राहतील. चला तर मित्रांनो, व्हिडिओला आपण इथंच आज थांबूया.